नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2017मध्ये जी शिक्षक अभियोग्यता परीक्षा झाली होती या परीक्षेमधील प्रश्नपत्रिका क्रमांक 14, ज्यामध्ये मराठी व्याकरणाचे 15 प्रश्न विचारण्यात आले होते. या 15 प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. 2017मध्ये महापोर्टल करून TAIT परीक्षा घेण्यात आली होती आणि त्यामध्ये जवळपास 29 ते 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यापैकी 14वी प्रश्नपत्रिका ज्यामधील आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहत आहोत.
प्रश्न पाहूयात. आकाश ठेंगणे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? उंच उड्या मारणे, उंच झोका घेणे, भुईसपाट होणे, गर्वाने फुगून जाणे. तर आकाश ठेंगणे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे की गर्वाने फुगून जाणे. पुढचा प्रश्न आहे आपला, जागृती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर जाग, बेसावधपणा, जागेपणा, जागरण. जर आपण जागृतीचा अर्थ पाहिला तर जागृतीचा अर्थ जाग, जागेपणा, जागरण हे तिन्ही होतात. म्हणजे हे तिन्ही शब्द कसे आहेत? समानार्थी. पण आपल्याला विचारलं विरुद्धार्थी, तर जागृतीचे विरुद्धार्थी आहे बेसावधपणा. आपण म्हणतो ना, मी सावध नव्हतो म्हणजेच बेसावध होतो, म्हणजेच जागृत नव्हतो अशा अर्थानं होणार आहे. पुढे आहे की कविता लिहिणारी. आता कधी कधी आपण गडबडीमध्ये वाचू शकतो की कविता लिहिणारा, तर कवी असं उत्तर होऊ शकतं, परंतु लिहिणारी तर कवी म्हणजे कविता लिहिणारा, कवियत्री तर कवियत्री कधी कधी आपण बोलीभाषेत कवियत्री म्हणू शकतो, पण प्रमाण लेखनामध्ये क व इत्री असा शब्द आहे की यला पहिली विलांटी आणि त्रला दुसरी विलांटी, इथं वला विलांटी नाही. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. आता चार पर्याय आहेत, म्हणजे त्यापैकी तीन शुद्ध असणार आणि एकच अशुद्ध असणार. तर बघा, झुळूक हाच अशुद्ध आहे, हेच आपलं उत्तर आहे की झुळूकचा जो उकार आहे हा झचा उकार ऱ्हस्व पाहिजे होता, पहिला उकार पाहिजे. मग आता झुळूक म्हणजे काय, तर मंद मंद वायू किंवा अल्पसा अनुभव. आपण म्हणतो ना, आता वाऱ्याची एक झुळूक आली होती, म्हणजे थोडासा हलकासा मंद मंद वायू. झुपका बरोबर आहे व्याकरणदृष्ट्या प्रमाण लेखन, झुलवा झुलवी आणि झोडपणे हे बरोबर आहेत. पुढे दिलं आपल्याला पुढील जोड शब्द पूर्ण करा. दळण. आता दळण सोबत कोणता जोड शब्द येईल? दळण, जाते, चक्की, पीठ नाही. <clears throat> तर दळण आणि वळण म्हणजे मराठीमध्ये जे ऑनलाईन एक्झाम होतात यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न येतात. जोड शब्द किंवा जोडीने येणारे शब्द आपण त्यांना म्हणू शकतो. <clears throat> खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. भाषण, तर बघा भाषण तो ती ते, ते भाषण. भाषांतर तो ती ते, ते भाषांतर. भाष्य तो ती ते, ते भाष्य. म्हणजे तर तीनही बरोबर आहे, म्हणून उत्तर झालं यापैकी सर्व, म्हणजेच वरीलपैकी सर्वच्या सर्व शब्द हे नपुसकलिंगी शब्द आहेत. <clears throat> सदैव या शब्दाची संधी सोडवा. आता पाहिलं पाहिलं कीच कळतं दवर दोन मात्रे आहे, म्हणजे हा वृद्ध्यादेश आहे, यामध्ये वृद्धी झालेली आहे. मग आता याचा मूळ शब्द आहे बघा पर्याय क्रमांक डी, कसा? सदा. आता बघा सदा प्लस एव म्हणजे स्वरसंधी. स्वरसंधीचे जे उपप्रकार आहेत दीर्घादेश, गुणादेश, बरोबर आहे, त्यामधला प्रकार आहे वृद्ध्यादेश. याच्यामध्ये वृद्धी होती कशी? तर बघा आ मध्ये म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा आ आहे आणि त्यामध्ये जर ए आला तर या दोघांचा ऐ होतो. मग ऐ म्हणजे आपल्याला माहित आहे की दोन मात्रे, बरोबर, कोणत्या शब्दावर? या दवर. मग बघा आता दै, सदा प्लस ऐव सदैव, स्वरसंधीमधील उपप्रकार वृद्ध्यादेश होणार आहे. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणतं विचारलंय, म्हणजे याचा अर्थ तीन वाक्य शुद्ध आहेत. काय काय आहेत? बाबा छान तबला वाजवतात, हे बरोबर आहे. वीणा छान चित्र काढते, बरोबर आहे. गाडी फलाटावरून उशिरा आली, इथे थोडंसं कन्फ्यूज वाटतं बघा. विजयला मोटारीत बसायला आवडते, बरोबर आहे. मग इथं काय कन्फ्युजन आहे, जे आपलं उत्तर आहे पर्याय सी, गाडी फलाटावरून नाही ना, गाडी फलाटावर उशिरा आली. ओके, म्हणजे वरून या ऐवजी वर असा प्रत्यय पाहिजे होता, म्हणजे गाडी फलाटावर उशिरा आली, म्हणून ते अशुद्ध वाक्य होतं. स्वास्थ्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर समानार्थी विचारलाय ना, तर स्वास्थ्य म्हणजेच आरोग्य. आता जे बाकीचे आहेत आजार, हा विरुद्धार्थी झाला, दगदग, त्रास हे येणार नाहीत. विस्मृती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता विस्मृती या शब्दाचा विरुद्धार्थी जो शब्द आहे तो आहे आठवण. विस्मृती म्हणजे विसरले, फॉरगॅट, आठवण म्हणजे रिमेंबर. आता हे विसर, विस्मरण आणि भूल हे काय आहेत? तीनही त्याचे समानार्थी शब्द आहेत. हा पेपर क्रमांक 14 आहे बघा, ज्यामधील मराठी आपण पाहत आहोत. या अगोदर आपण टॅटचा पेपर क्रमांक 1 ते पेपर क्रमांक 13 स्वतंत्र मराठीच्या प्रश्नांचे व्हिडिओज बनवलेले आहे.
किती शुभ्र ससा आहे हा उद्गारवाचक चिन्ह आहे. या वाक्यातील विशेषण ओळखा. आता ससा कसा आहे? शुभ्र. म्हणजे सशाचं इथं काय सांगितलं आहे? एक गुण सांगितलेला आहे की तो शुभ्र आहे, शुभ्र ससा. पुढे आहे की खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य निवडायचं आहे म्हणजे तीन वाक्य अशुद्ध असतील, एक वाक्य शुद्ध असेल. आता बघा, आपल्या समाजाला किती कमालीचं दारिद्र्य आहे, आपल्या समाजात किती कमालीचं दारिद्र्य आहे, आपल्या समाजात किती कमालीमध्ये दारिद्र्य आहे. सी तर कन्फर्म इथं रॉंग झाले, कारण हे बघा मध्ये हे म्हणजे वाक्यरचनाच येत नाहीये. आपल्या समाजात किती कमालीला दारिद्र्य आहे, हे बघा कमालीला हे पण येणार नाही, म्हणजे सी आणि डी तर रॉंग झाले. आता ए आणि बी आपण बघू. आपल्या आपल्या समाजाला समाजात, तर समाजाला नाही तर समाजात हे बरोबर येईल, म्हणजे सप्तमी. तर पर्याय बी हे आपलं उत्तर बरोबर आहे की आपल्या समाजात किती कमालीचं दारिद्र्य आहे. आता इथं चवर जो अनुसार आहे हा पारंपरिक मराठीमध्ये दिला जायचा. आता आधुनिक मराठी व्याकरणानुसार या प्रकारचे अनुस्वार देण्याची गरज नाही. किफायत या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? किफायत म्हणजे नफा, प्रॉफिट. आता तोटा, बूड आणि नुकसान हे कसे झाले? विरुद्धार्थी झाले आहेत. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर खंडोगंती हा शब्द आपला शुद्ध आहे. खंडोगंती म्हणजे काय? खंडीने मोजता येणे इतके, म्हणजे काय, समजा आपण धान्य म्हणू तर धान्य एवढं जास्त झालंय की खळ्यावरती अशी मोठी रास पडली, मग अशा वेळेस आपल्या आजी आजोबा वयस्कर मंडळी म्हणतात आता धान्य एवढं झालंय, रास एवढी आहे की आता आपल्याला खंडोगंती करावी लागेल, म्हणजेच खंडीने मोजता येणे इतपत, बरोबर आहे. खंडी काय असतं तर 20 मनाचं एक माप असतं. आपला हात, आता आपला हात जगन्नाथ, अगदी म्हणजे खूप प्रसिद्ध म्हण आहे, खूप वेळेस आपण ऐकली आहे. तर आपला हात जगन्नाथ याचा जर आपण डिक्शनरी अर्थ पाहिला या म्हणीचा, तर अर्थ असा आहे की आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. म्हणजेच आपल्या हाताने आपण जेवढी मेहनत घेऊ, जेवढे कष्ट घेऊ, तेवढा स्ट्रगल करू, तेवढी आपली उन्नती होईल, तेवढी आपली प्रगती होईल, तेवढा आपला प्रोग्रेस होईल, असा या म्हणीचा अर्थ आहे की आपला हात जगन्नाथ. आता बघा, आपण या पेपरमध्ये टॅट म्हणजेच अभियोग्यतेचे 2017ला झालेले महापोर्टलचे 14 नंबरच्या पेपरमधील मराठीची आपण मराठीचे जे 15 प्रश्न होते यावर चर्चा केली. या अगोदर आपण स्वतंत्र 1 ते 13 पेपरचे मराठीचे व्हिडिओज बनवलेले आहे व इतर विषयाचे सुद्धा तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलला उपलब्ध आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलच्या म्हणजेच oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला गेलात आणि TAIT TAT 2025 या प्लेलिस्टमध्ये गेलात तर जवळपास तुम्हाला तिथे 300+ व्हिडिओ हे तुमच्या उपयोगाचे होणार आहेत. तसंच आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे यालासुद्धा तुम्हाला उपयोगी माहिती भरपूर आहे. आपलं व्हॉट्सअप चॅनलही फॉलो करा, आपलं फेसबुक पेज आहे, इन्स्टालाही अकाउंट आहे, त्याचबरोबर ओयासिस स्टडी इन या वेबसाईटलासुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. इथे ही उपयुक्त माहिती तुम्हाला असणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओयासिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.